राज्याच्या सहकार मंत्र्यांनी जे काल जे विधान केलं तर ते असे ते अतिशय निषेधार्ह आहे. अर्थात त्यांनी नंतर पुन्हा दिलगिरी व्यक्त केली, परंतु आज शेतकरी अडचणीत सापडलेला आहे आणि विशेष करून सहकार खात्याचं आणि शेतकऱ्याचं तर फार जवळचं नातं आहे, कारण सहकार खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला भांडवल देण्याचं काम आपण करतो आणि शेतकऱ्याला उभा करतो. मला असं वाटतं राज्य सरकारने जी काही कमिटमेंट केलेली आहे कर्जमाफीची, तर ती कर्जमाफीचा निर्णय ताबडतोब सरकारने करावा. आणि आज बळीराजा हा आपल्या सगळ्याचा तारणहार्ता आहे आणि त्याच्याबद्दल अशा प्रकारची वक्तव्य होणं हे मला असं वाटतं योग्य नाही. ठीक आहे, त्यांनी आता दिलगिरी व्यक्त केलेली आहे, परंतु कुठल्याच सरकारमधल्या किंवा विरोधी पक्षातल्या सुद्धा लोकांनी कुणाबद्दलच अशा प्रकारचे अनुदार काढू नये, कारण महाराष्ट्र एक प्रगत आणि एक सुसंस्कृत राज्य आहे आणि मला असं वाटतं त्यामध्ये आज सामान्य माणसं इतकी अडचणीत आहेत आणि त्या अडचणीला मदत करण्याच्या ऐवजी अशी वादग्रस्त विधानं करून कुठेतरी त्या जखमेवरती मीठ चोळण्यासारखा प्रकार होतो, तो होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे.